नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात, श्री स्वामी समर्थ. सकाळ झालेली आहे. आज दोन दिवसाच्या सुट्टीनंतर कामाला जाण्याची घाई आणि अ, एक बायकोला मदत म्हणून थोडी भाजी वगैरे कापायला मदत करतो आहे तिला मी. आज अ, माझी फेवरेट भाजी आहे ती कोणती तुम्ही पाहू शकता, दुधी. ती आता मी पटापट कापून तिला कामामध्ये मदत करतो आहे. ते तुम्ही पाहाच कशी वगैरे कापते ती. बंद कर. थोड्या वेळाने स्टॉप कर, जास्त नको करूस. जरास बारीक बारीक कापू दे मला. बस. बघा मित्रांनो, छानपैकी अशी भाजी माझी कापून झालेली आहे. तर अ, तुम्हीही करू शकता आपल्या आईला किंवा बायकोला मदत वगैरे, त्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मीही ती थोडीशी हातभार लागण्यासाठी मदत केली आहे. धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आवडलं असेल तर. मी सांताक्रूजवरून eknath dhuri. धन्यवाद.